माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. बया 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 बया, ही गर्दी सगळी समधी सगळी माणसंच माणसं, कुठं म्हणून टेकायला जागा नाही बघा, पाय अगदी तुटून गेले. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
जय हरी जय हरी माऊली. थोडी वाईट जागा द्या की गरीबाला.
नाही ग, इथं जागा नाहीये.
अहो मला वाईट नाही, थोडीशीच जागा लागते, द्या की थोडी.
अगं नाही, तू इथे बसणारच नाही.
अहो ती बॅग मांडीवर घ्या की.
नाही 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 नाही, तू जा ना, माझ्याजवळच काय अडलंय तुझं, तिकडे जाऊन बस ना.
बया ही बाई तशी ऐकायची नाही. नाही गो देवा, आयो चक्कर यायला लागली हो मला, लय चक्कर यायला लागली.
अगं अगं बाई, काय नाटक करते ही. बस बाई बस. हॅलो हॅलो,
काय झालं माऊली, कोणाला शोधताय? कोण हरवलं का काय तुमचं दिंडीत?
अगं नाही नाही, कोणी हरवलं नाही. माझ्या मैत्रिणी 7 नंबर दिंडीत आहेत ना, त्या गेल्यात, त्यांची आणि माझी भेटच नाही झाली ना, म्हणून त्यांना त्यांची वाट पाहते मी.
या बया घ्या. अहो ही 7 नंबर dindi नाही, ही dindi क्रमांक 60 आहे, 60. 6 वर 1 0 60. तुमचा ना बघा बया काहीतरी लय मोठा गोंधळ झालाय.
माय गॉड, आता मी काय करू, कसं घाट चढणार मी?
आता ते गॉड तुमचं काय करू जाणे बाई, पण मी आहे ना माऊली, मी नेईल तुम्हाला माझ्या संग. चला माझ्या संग.
अगं तू पण एकटी आहेस का?
आहो हो आता चला चला मी नेते.
अगं अगं, तुझं माझ्या वाचून काय अडलंय का? अजून काय अडलंय का?
या बया घ्या. अहो तुम्ही कशा शहरातल्या मडवीन बाया कशा गोड गोड दिसता त्या, पण तुम्ही असता फक्त घाटापोतच, त्याच्या मोर काय तुम्ही दिसत नाही. घाटाच्या मोर समजा खरं खरं वारकरी दिसतात आणि तुम्ही लई छान दिसताय म्हणून तुमच्या जवळ आली हो.
मी छानच आहे, माझ्या मैत्रिणी पण म्हणतात खूप छान दिसते तू.
हा मग दिसताना छान, मग द्या की बाई जरा पाणी द्या की गरीबाला दोन घोट.
अगं बाई, तू पाणी पण नाही आणलंस?
नाही बाई, ते प्लास्टिकवर बंदी घातली का नाही सरकारनं, मग आम्ही काय तसल्या बाटल्या फिटल्या असलं काय वागवत नाही बघा जवळ.
हो हो हो, पाणी प्यायचं आणि बाटल्या रस्त्यावर फेकायच्या.
चला चला बाया, ते राहू द्या राहू द्या, चला घाट आणि dindi निघाली. ते पा ते पा ते चिक्या चिक्या चिक्या.
अहो घ्या हो, घ्या घ्या घ्या, अहो घ्या घ्या, अहो
अगं अगं
आओ, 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 आओ. हे काय?
अगं अगं, काय बाया ह्या सगळी मायाच गोळा करतात रस्त्याने.
होय, अहो मी पण मायाच हाय, तुम्ही पण मायाच हाय, ह्या समद्या मायाच हायत.
मी माया बिया नाही बाई, माझं नाव रंजना आहे.
बरं बाई, रंजना तर रंजना, रंजना बाई चला घाट चढू.
चल. हा बाई, मी खूप दमले.
अहो ते बघा, ते बघा, टीव्ही वाले आले, टीव्ही वाले आले, टीव्ही वाले, अहो टीव्ही वाले
जय जय माऊली जय. हो, तुम्ही जरा शांततेने उभे राहा. हो, मी RJ Savita Raut, आपल्या मुक्तांगण सखी मंच चॅनल तर्फे आपण ह्या दोन्ही वारकऱ्यांशी आता हितगुज करूया. एक शहरी वारकरी आहे आणि एक आपली ग्रामीण वारकरी आहे. तर आपण यांच्याशी थोडंसं हितगुज करूया.
बर, मी शहरातली असले म्हणून काय झाले, मलाही वारकरी आवडतो, माऊली आवडतात, विठ्ठलावर आमची निस्सीम भक्ती आहे.
नाही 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 नाही, कशाचं काय. अहो यांना ना वारी आवडती या, पण वारीतला वारकरी आवडत नाही आणि वारकरी तर मुळीच आवडत नाही या लोकांना.
काय बोलते बाई ही?
अहो असं
मला सांगा, यांना सांगा, एखाद्या हिरोईनीचा डायलॉग येतो का? हिरोईनीचा म्हणा बरं,
हा येतो ना, त्यात काय. बरं मी बोलून दाखवते.
म्हणा म्हणा.
एक चुटकी की सिंदूर क्या होती है रमेश बाबू.
घ्या, जमलं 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 बरं का, लय छान जमलं. आता मला सांगा, हे झालं हिरोईनीचं वाक्य. आता एखाद्या वारकरीचं म्हणून दाखवा बरं, मी म्हणते तसं म्हणा. एका बाईच्या तोंडाला लय जोरात लागलं. हा आता म्हणा.
आता ही तुमची परीक्षाची बाई, आता करा तुम्ही.
एका बाईच्या तोंडाला लई जोरात लागलं.
अहो तसं नाही, ठेक्यात ठेक्यात. हा बघा ठेका मी दाखवते. एका बाईच्या तोंडाला लय जोरात लागलं. हा
एका बाईच्या तोंडाला लई जोरात लागलं.
काय ग बया, अहो तोंडात नाही, एका नाही, एका नाही, यका यका
एका एका
बया. बरं एका जाऊ द्या, तोंडात नाही म्हणायचं, तोंडात नाही, तोंडात तोंडात.
तोंडात तोंडात.
देऊ का अशी एक तोंडात?
तुम्ही वाद घालू नका बरं का वारीमध्ये.
मग मला सांगा, धरा तुमचा माईक धरा. घाटाला, आमचा घाटाला आम्हाला जायचं.
हा?
चला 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 घाटाला चला.
बाई
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा.
बाई बाई बाई, मी खूप दमले ग, दमले दमले. थांब, मला चक्कर येते, मला कसं तरी होतंय, थांब मला जरा बसू दे ग.
हे देवा, काय झालं माऊली तुम्हाला? अहो बाई, अहो मी आहे ना, चला चला लय टाइम होईल, चला चला मी घेते तुम्हाला, चला चला मी आहे, चला मी नेते तुम्हाला माझ्या संग, उठा मी नेते ना, चला चला.
थांब, मला चक्कर येते ग. अगं थांब जरा, थांब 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 जरा थांब.
तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा बसा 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 माऊली, इथं बसा बसा इथं बसा.
लय दमल्या नाही का माऊली तुम्ही? अगं बाई, धरा
अगं बाई.
धरा धरा, पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या. आणि धरा बरं, 2 बिस्किट खा बरं. हा बघा, आता तुम्हाला थोडी हुशारी येईल, बरं वाटतंय ना?
हा, बरं वाटतंय ग जरा आता.
आणि बघा बघा बघा, आपण घाट चढून आलोय. समोर बघा, समोरचं दृश्य बघा, ते बघा, बघा कसं धरणी मायनं हिरवी शाल पांघरून कसं वारकऱ्यांचं स्वागत केलं या. आणि तो बघा, तो घाटातला रस्ता बघा, जसा काय सवासणीच्या माथ्यावरचा भांगच जणू काय. आणि ते पांढऱ्या शुभ्र कपड्यातले वारकरी बघा माऊली, जसं काय आकाशातून देवदूतच अवतरले. आणि त्या भगव्या पताका बघा, अख्खं आकाश भगवमय झालंय, जसं काय त्या पताका गगनाला चुंबन घेत आहेत. आणि ते पहा, ते पहा, तो अश्व आला पहा, माऊलींचा पांढरा शुभ्र अश्व आला. त्याच्या मागे बघा कसा माऊलींचा रथ फुलांनी सजलाय आणि झोके घेत घेत निघाला आहे. आणि तो पहा टाळांचा नाद, मंजूळ नाद कसा असं म्हणताने ते नाद सगळा भरून गेला आहे. आणि ते वारकऱ्यांचा ठेका पहा कसा एका ठेक्यात त्यांनी कसा लय ताल धरला आहे. सगळेजण माऊली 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 म्हणताय. आणि तो पहा सगळं वातावरण कसं अगदी भक्तिरसानं भिजून गेलं आहे. बया, हा सुख सोहळा स्वर्गी नाही खरंच, म्हणून ह्या याच्यात सगळे देव सुद्धा अवतरत असतील, असा वारीचा सोहळा कुठंच नाही. माऊली, माझा आता लय वेळ झालाय बाई, अंधार पडायला लागलाय, मला जाऊ दे आता.
अगं अगं, पण तुझं नाव तरी सांग काय आहे?
माझं नाव ना, माझं नाव आहे रुक्मिणी.
हो. अगो बाई, किती सुंदर हे दृश्य आहे. हे पाहण्यासाठी मी किती दिवस तरसली होती, पण आज हे ना रुक्मिणीमुळे मला मिळालं बरं का.
ते गाणं लावायचं रुक्मिणी रुक्मिणी.
रुक्मिणी, अगो बाई, ही रुक्मिणी होती. मला साक्षात रुक्मिणी भेटली आज. धन्य धन्य झाले हा मी. आज मला रुक्मिणीमुळे हा सगळा सोहळा बघायला मिळाला.